नमस्कार, मी सुरुची आडारकर. आज मी hashtag tadev lagnam या फिल्मच्या प्रीमियरला आले आणि मी ही फिल्म बघून मला खूप छान वाटलं. एकतर फार सुंदर एक्सपिरियन्स होता, कारण सरळ सोपी साधी गोष्ट जी आपल्यापर्यंत पोहोचवली गेली आहे. विषय असा आहे की जो आपल्या आजूबाजूला बऱ्याचदा घडत असतो, आपल्याला माहिती असतं कोणाच्या तरी लाईफमध्ये हे चाललं आहे, पण ते फार छान पद्धतीने लिहिलं आहे आणि फार छान पद्धतीने पोहोचवलं आहे. सगळ्या कलाकारांची कामं उत्तम, खूप सुंदर. आणि मी म्हटलं तसं एक खूप साधा विषय, पण तो फार छान आणि सुंदर पद्धतीने पोहोचवला आहे. सो मला असं वाटतं की याचा अनुभव तुम्ही थिएटरमध्ये जाऊन घ्यावा. त्यामुळे ही फिल्म तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जाऊन बघा. OTTवर येण्याची वाट अजिबात बघू नका, कारण हा एक अनुभव आहे असं मला वाटतं. सो नक्की बघा.
आई बाबा, तुमच्या मुलाला आशीर्वाद द्या. याआधी मी 34 मुली बघितल्या तेव्हा तुमचा आशीर्वाद जरासा कमी पडला.
बेटी का लग्न नहीं हो रहा बाबाजी, कितने प्रयत्न किए लेकिन नकारच आता है. अगं तुझ्या वयाच्या मुलींना दोन दोन मुलं झाली आहेत.
तुला कसं कळलं की मी आज गायत्रीला भेटायला जाणार आहे?
तू त्या प्रोफेसरचं नाव काय म्हणालीस?
अथश्री महाजन. नाव खूप छान आहे. लग्नानंतर प्लीज बदलू नको.
गप ग.
तुला लग्न का करायचंय?
तुम्हाला नाही करायचं?
नाही.
का नाही करायचं लग्न?
आता ती सांगायला तू काय नवरा आहेस माझा?
तुम्ही हो दिलं तर मी
हळूच मनाचं दार उघडून
हा आलं लक्षात आलं, तुम्हाला मुलं आवडत नाहीत.
Shut up, I am straight.
घंटा नकार घंटा.
हा माणूस मला आता 1.5-2 तासापूर्वी भेटलाय. माझंच चुकलं की मी ह्याच्यावर विश्वास ठेवला.
बीपीचा त्रास आहे तुम्हाला? तुम्ही हे लपवून ठेवलं?
तुझं तर लग्नही झालंय, ते पण हनीमून सकट.
तुम्ही धूम्रपान करता? आणखी काय काय लपवलं तुम्ही?
Tom and Jerry.
आपण एक खेळ खेळूया,
नमस्कार मिस्टर महाजन.
कांदे पोह्यांचा खेळ.
नमस्कार मिसेस महाजन.
मला सांगा तुमच्या घरी कोण कोण असतं?
कोणीही असलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. मला एक सांगा फक्त, तुम्हाला काही व्यसन वगैरे?
किती सुंदर मेहंदी काढली आहे तुम्ही. बंटी नाव ठेवलं लाडानं माझं.
महाजन महोदय, एतद् भवतः न शोभते.
अहम भवंतम सत्यम वदामी.
सबटायटल्स. प्रोफेसर साहेब, तुमची स्टोरी काय आहे आयुष्याची?
माझ्यासाठी फक्त एकच निकष आहे आणि तो म्हणजे मन जुळणं.
माझ्या बाबांनी जसं माझ्या आईला आयुष्यभर सांभाळलंय ना, तसं कोणीतरी मलाही सांभाळावं. म्हणजे या स्वार्थी विचारासाठी आई बाबांना सोडून निघून जाणं मला नाही पटत.
तुम्ही EMI भरता आई वडिलांच्या प्रेमाचा असं नाही वाटत आहे तुम्हाला?
तू का काठावर उभा राहून बोलतोयस?
तुम्ही कर्ज असल्यासारखं त्याचं ओझं का घेताय?
ते स्वप्नील राव आहेत ना, त्यांचा अमेरिकेहून फोन आला होता. त्यांना तुझ्या सगळ्या अटी मान्य आहेत.
ते जर आधी माहिती असतं ना तर मी लग्नासाठी तुम्हाला बघायला चाललो नसतो.
तुमचा लग्न न करण्याचा निर्णय पक्का आहे?
अनफॉर्च्युनेटली.
तुमचे डोळे काहीतरी वेगळं सांगतायत, म्हणजे तुम्हाला लग्न तर करायचंय, पण तुम्हाला नकार का द्यायचा आहे देव जाणे.
तू काय फेस रिडिंग वगैरे करतोस की काय?
वाचतो माणसांना.